पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून ओळखले जातात पुण्यातील हे घाट. एकदा नक्की भेट द्या. कात्रज घाट हा घाट पश्चिम घाटाचा एक भाग असून महाराष्ट्रातील पुणे शहराजवळ हा घाट आहे. हे दख्खनच्या पठारावर वसलेले असून जे दक्षिण आणि मध्य भारताचा बराच भाग व्यापते. कात्रज घाटाचा विचार केला तर या ठिकाणाच्या फिरत्या टेकड्या, हिरवीगार झाडी आणि या ठिकाणी असणारे तलाव हे वैशिष्ट्यपूर्ण आहेत. हा परिसर मंदिरे तसेच तीर्थक्षेत्रे आणि इतर अनेक सांस्कृतिक ठिकाणांनी नटलेला आहे. या घाटामध्ये तीर्थक्षेत्र तसेच ऐतिहासिक मंदिरे आणि चित्तथरारक दृश्य पाहण्याची हौस असेल तर कात्रज घाट आहे चांगला पर्याय. दिवा घाट. दिवे घाट हा त्या ठिकाणी असलेल्या नैसर्गिक आणि विहंगम दृश्यांमुळे लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. सह्याद्री पर्वतरांगेतील दिवे घाट निसर्ग सौंदर्याने परिपूर्ण आहे. दिवे घाट मुंबई ते पुणे या महामार्गाच्या अगदी जवळ आहे. पुण्यापासून 50 किलोमीटर आणि मुंबईपासून 150 किलोमीटर अंतरावर दिवे घाट आहे. दिवे घाट समुद्रसपाटीपासून 1200 फूट उंचीवर आहे. या ठिकाणचे तापमान कायम 20 डिग्री सेल्सिअस ते 30 अंश सेंटीग्रेडपर्यंत असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.